शेतकरी बंधूंनो, यावर्षी जर तुम्ही हरभरा पीक लागवड करणार असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपण लागवडीपासून तर काढणीपर्यंत सर्व व्यवस्थापन वेळोवेळी शेतकरी बांधवांना देणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून अचूक माहिती देणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार देखील आहे. मित्रांनो, आपण गेल्या तीन चार वर्षापासून शेतकरी बांधवांना हरभरा पिकाचं व्यवस्थापन सांगत असतो. अनेक शेतकरी फॉलो करतात, अनेक शेतकऱ्यांनी जे उत्पादन आहे ते वाढवलेलं देखील आहे. मित्रांनो, सर्वप्रथम ज्या ज्यावेळेस आपल्याला हरभरा पिकाची पेरणी करायची किंवा लागवड करायची त्या अगोदर जर शेतकरी बांधवांना हरभरा वाणाबद्दल जर माहिती असेल, म्हणजे हरभरा जातीबद्दल जर माहिती असेल तर आपण योग्य त्या जातीची निवड करून चांगलं उत्पादन घेऊ शकतो. अनेक शेतकरी बांधव व्यवस्थापन चांगलं करतात, परंतु चुकीच्या जातीमुळे मित्रांनो त्यांना पाहिजे तसं उत्पादन मिळत नाही. तर महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जाती चांगल्या आहेत, किती उत्पादन देऊ शकतात, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सहा जातीची माहिती पाहणार आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये टॉप सिक्स जे हरभरा वाण आहे त्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहे. मित्रांनो, त्यामध्ये पहिला वाण आहे जॉकी ब्याण्णव अठरा. महाराष्ट्रामध्ये खूप प्रचलित वाण आहे, अधिक कालावधीचा वाण आहे, एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये काढणीसाठी येतो. बारा ते पंधरा क्विंटल पर्यंत एकरी हा वाण तुम्हाला उत्पादन देऊ शकतो. परंतु या वाणाची लागवड करण्यासाठी जमीन भारी असावी. जर तुमची जमीन हलकी असेल, पाण्याची सोय नसेल तर मित्रांनो या वाणाची लागवड तुम्ही करू नका. मित्रांनो, त्यानंतर जो दुसरा वाण आहे विजय. अनेक शेतकरी बांधवांना पेरणी करण्यासाठी उशीर होतो, अशा शेतकरी बांधवांनी विजय या वाणाची लागवड करावी, कारण विजय हा वाण कमी कालावधीचा वाण आहे, नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये काढणीसाठी येतो. जर तुम्ही उशिरा पेरणी करत असाल तर तुम्ही विजय या वाणाची निवड करू शकता. हा सुद्धा वाण बारा ते पंधरा क्विंटल पर्यंत तुम्हाला एकरी उत्पादन देऊ शकतो. मित्रांनो, त्यानंतर तिसरा वाण आहे दफ्तरी कंपनीचा दफ्तरी एकवीस. मित्रांनो, दफ्तरी एकवीस महाराष्ट्रामध्ये खूप प्रचलित वाण आहे, चांगलं उत्पादन देणारा वाण आहे. अनेक शेतकरी बांधवांनी या वाणापासून चांगलं उत्पादन काढलेलं आहे. मर रोगासाठी सुद्धा प्रतिकारक्षम आहे. मर रोगाचा जो प्रादुर्भाव आहे या वाणामध्ये कमी होतो. त्यामुळे जर तुम्हाला निवडायचा असेल, तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर दफ्तरी एकवीस हा सुद्धा वाण तुम्ही निवडू शकता. मित्रांनो, त्यानंतर चौथा वाण आहे अंकुर कंपनीचा चिराग. मित्रांनो, अंकुर कंपनीचा जो चिराग आहे हा सुद्धा वाण महाराष्ट्रामध्ये खूप प्रचलित आहे. अनेक शेतकरी बांधव अनेक वर्षापासून या वाणाची लागवड करून चांगलं उत्पादन घेत आहे. मित्रांनो, चिराग या वाणाची निवड जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू शकता, अनुभव घेऊ शकता. मित्रांनो, त्यानंतर पाचवा वाण आहे दिग्विजय. मित्रांनो, दिग्विजय हा सुद्धा एक चांगला वाण आहे. जॉकी ब्याण्णव अठरा सारखा वाण आहे, अधिक उत्पादन देणारा वाण आहे, मर रोगासाठी प्रतिबंधक आहे, मर रोगाचा प्रादुर्भाव या वाणामध्ये होत नाही. हा सुद्धा वाण तुम्हाला दहा ते पंधरा क्विंटल पर्यंत चांगलं व्यवस्थापन केल्यास उत्पादन देऊ शकतो.
मित्रांनो, त्यानंतर सहावा वाण आहे महात्मा फुले फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेला. महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत जे फुले विक्रम आहे, फुले विक्रम हा सुद्धा एक उत्कृष्ट वाण आहे. ज्या शेतकरी बांधवांना हार्वेस्टरद्वारे हरभरा पीक काढणी करायची आहे असे शेतकरी बांधव फुले विक्रम या वाणाची निवड करू शकता, कारण फुले विक्रम हा उंच वाढणारा वाण आहे आणि विशेष जमिनीपासून एक फुटाच्या वर या वाणाला घाटे लागतात, त्यामुळे हार्वेस्टरना सुद्धा तुम्ही याची काढणी करू शकता. मित्रांनो, परंतु फुले विक्रम या वाणाची निवड करत असताना तुमची जमीन मध्यम भारी किंवा भारी असावी, पाण्याची सोय असावी. जर तुमच्याकडे पाण्याची सोय असेल तर हा वाण सुद्धा तुम्हाला बारा क्विंटल प्रति एकर उत्पादन देऊ शकतो. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सहा वाण खूप प्रचलित आहे, यापैकी तुम्ही कोणत्याही वाणाची निवड करू शकता. धन्यवाद.